नमस्कार, मी तन्वी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी जात आहे कुडाळला कॉलेज सुटल्यावरती, कारण आज मी जात आहे गणपतीच्या डेकोरेशनच्या खरेदीसाठी. तर मी 2-3 क्रिएटर्सची रील्स बघलेली मालवणी आणि त्यामधील एक म्हणजे मंदार शेट्टी आणि त्यांच्या रील्समध्ये मी हा दैवज्ञ भवन कुडाळ बघितलं होतं, जिथे डेकोरेशनचं एक्झिबिशन लागलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा दुकानात एंट्री मारताना तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती दिसेल आणि तिथे पूर्ण डेकोरेशनचा सेट लावलेला आहे रेडीमेड. तर आम्ही तिकडे गेलो आणि त्यांच्याकडे एकदम रिजनेबल प्राईसमध्ये सगळं मिळत होतं. पण आम्ही तिथे जेव्हा गेलो, जर रील्समध्ये बघितलं होते ते जास्तीत जास्त आयटम तर सेल झालेले, संपलेले होते, कारण अर्थातच कारण कमी प्राईजमध्ये होते, मग खूप जणांनी घेतले. तर आम्ही तिथे गेलो आणि एका एका माळेची वगैरे प्राईस काढली. तर इथे वरती झुमर वगैरे लावलेले होते. तर झुमरची प्राईस 300पासून स्टार्ट होत होती. तर खूप छान छान होते, पण मला झुमर वगैरे काय घ्यायचं नव्हतं. तर ही समोर दिसते तिच्यासोबत मी आलेली, ती मला इथे घेऊन आलेली कारण तिने रील्स बघलेली.
आणि 2000 वाले
हा 2000.
आणि हे
1500. तो 4 फुटाचा आहे, 6 मीटर रुंद आहे. 10 फूट. 5.5 6.
तर या डेकोरेशनसाठी फुलांचे पट्टे होते, त्यांची प्राईस त्यांच्या साईजवरून ठरवली होती, म्हणजेच फुटावरून. जर 8 फुटाचं असेल तर त्याची 800 रुपये प्राईस होती आणि मग वरती वरती जास्तीत जास्त फुटाचे असेल तर 1300, 1400 किंवा 2000पर्यंत होती. आणि हे जे वरती झुमर टाईप दिसत आहेत ते 300पासून सुरुवात होती.
ते एका जागी आम्ही गेलेलो, पण तिथलं आम्हाला आवडलं, पण प्राईस जरा हाय होती. आणि एक गोष्ट म्हणजे तिथले जास्तीत जास्त आयटम संपायला आलेले, जास्त काय एवढं खास नाही राहिलेलं. म्हणजे सुरुवातीला चांगलं होतं, पण आता संपत आलं. आम्ही जी रील्स बघितले त्यामध्ये ज्या ज्या वस्तू दाखवलेल्या त्या वस्तू संपत आलेल्या, म्हणून आता आम्ही दुसऱ्याकडे जातो आहे. दुसऱ्याकडे जातो ती पण रील्स बघूनच जातो आहे, आम्हाला काय माहीत नाही आहे. तर चला बघूया तिथे काय मिळते काय काय. तिथून पण परत पाठी यावं लागतंय. तर चला बघूया.
तर तिकडून आम्ही दुसऱ्या दुकानात जातच होतो, पण इथे मध्येच इथे पण एक्झिबिशन लागलेलं. तर इथे पण गणपती बाप्पाची एकदम सुंदर मूर्ती ठेवलेली होती आणि इकडे जी झुमरची प्राईस जरा हाय होती, 400पर्यंत, 400पासून स्टार्टिंग होती. आणि हे जे पूर्ण रेडीमेड डेकोरेशन दिसत होती ह्याची प्राईस 3,000 ते 4,000 रुपये होती. नंतर मग तिकडे पण काय आवडलं नाही म्हणून आम्ही तिसऱ्या दुकानामध्ये गेलो.
तर दुकानाचं नाव होतं वामन शंकर पाटणकर. तर हेच ते दुकान आहे जिथे मी ते कर्टन घेतलेला. तर इथे कर्टन वगैरे खूप छान छान होते आणि कर्टनची प्राईस पण तुम्हाला परवडणारी अशी होती. तर हा व्हाईटमध्ये दिसतोय, त्याची प्राईस 230 रुपये मीटर होती, पण क्वालिटी खूप छान होती. आणि हे 120 वाले मीटर, तर हा मी घेतलेला तो 150 रुपये मीटर होता. तर मी 2 मीटर घेतला, कारण तेवढा पुरेसा होता आमच्या गणपती बाप्पाच्या पाठच्या डेकोरेशनसाठी. तर एकाच साईडला लावणार असतो, म्हणजेच पाठीमागे लावणार होतो, म्हणून 2 मीटर परवडला आम्हाला. तर दोन्ही बाजूने लावले असते तर अजून 1-1 मीटर घेणार असते, पण फक्त पाठीमागेच लावलं म्हणून 2 मीटरमध्ये काम झालं. आणि ह्याच दुकानमध्ये मी ते हँगिंग लावायचे असतात ते पिंक कलरमध्ये ते सुद्धा घेतले.
पडदा आवडला कर्टन, तो चूज केला आहे व्हाईट कलरमध्ये, कारण गणपतीच्या मूर्तीच्या धोत्राचा कलर आहे मरूनमध्ये, मग व्हाईट कलरमध्ये चूज केला आहे, शाईन आहे त्याला. तर आता मी माळेच्या गणपतीसाठी माळ बघायला जाते आहे. 2-3 दुकानं फिरली कुडाळमधले मेन एक तर आम्हाला काय माहीत नाही आहे. आणि आता आम्ही भूक लागली आहे म्हणून 1 वाजलं आहे, 1-1:30 वाजलं आहे. तर आता आधी काहीतरी खातो आणि नंतर मग जातो बघायला.
तर डेकोरेशन वगैरे करून झाल्यावरती आम्ही हॉटेलमध्ये खाण्यासाठी गेलो. तर हा कर्टन आणि हे ते हँगिंग्स जे मी कुडाळमध्ये घेतले, तर हे हँगिंग्स मला 12 पीस मिळाले 180 रुपयाला आणि हा कर्टन 150 म्हणजे 2 मीटर घेतला, म्हणजे तो 300ला बसला. तर आजच्या ब्लॉगपुरतं एवढंच. आवडलं असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओंसाठी. तर आता आपण भेटूया पुन्हा अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.